सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार करून साजरी करण्यात आली. यावेळी महिला मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होत्या. सावित्रीबाई ज्योतिराव फुले या एक कवयित्री, भारतीय शिक्षिका आणि एक समाजसुधारक होत्या. आशिया खंडातील पहिली शाळा त्यांनी सुरू केली. सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षण देऊन अज्ञानाच्या जोखडातून मुक्त करून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यामुळे आज सर्व क्षेत्रात महिला निर्भयपणे काम करू शकतात. शिक्षणाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये 1848 साली पहिली मुलींची शाळा सुरू झाली. अशा थोर समाजसेविकामुळेच आज आपण सर्व क्षेत्रात काम करू शकतो. याचे पूर्ण श्रेय सावित्रीबाई फुले यांनाच आहे. यावेळी ॲडव्होकेट भाग्यश्री पाटील, डॉक्टर अपेक्षा महाबळेश्वरकर, ॲडव्होकेट शैलजा पंडित, अमृता चव्हाण, नेहा सूर्यवंशी, लीना सावर्डेकर, निकिता चव्हाण, आशा पवार, मीरा मेस्त्री आदी उपस्थित होत्या. त्याचबरोबर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयात देखील ओबीसी महिला मोर्चाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची जयंती सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, स्वाती शिंदे, अमर पडगळकर उपस्थित करण्यात आली. यावेळी समाजातील डॉक्टर, शिक्षिका, समाजसेविका, वकील व राजकारणी अशा 5 महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट वैशाली शेळके, गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, वैशाली पडवळकर, नीता कुंभार, लक्ष्मी सरगर आदी उपस्थित होते.
समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आज आहे. तर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आज सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही त्यांना अभिवादन केलेलं आहे. आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक झालेलो आहोत, कारण का आज जी आम्हाला प्रतिष्ठा मिळते, स्थान मिळतं, जी किंमत मिळते ती सर्व काही ह्या शिक्षणामुळे आहे. आणि आज सर्व क्षेत्रामध्ये महिला पुढे आहेत, पुरुषांच्या बरोबरीनं महिला काम करत आहेत. याचं सगळं श्रेय जातं ते सावित्रीबाई फुलेंना जातं. महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून ज्या वेळेला खंबीर अशा समस्यांना तोंड देत असताना डगमगून न जाता, खचून न जाता धैर्यानं आपण शिक्षण घेत महिलांना शिक्षण देणं हे काम ज्या सावित्रीबाई फुलेंनी केलं, त्याचबरोबर महिलांच्या उद्धारासाठी, महिलांच्या रक्षणासाठी, विधवा महिलांच्या पुनर्विवाहासाठी, बालहत्याच्या विरोधात अशा सर्वच काही महिलांच्या बाबतीमध्ये ज्यांनी काम केलं, प्लेगसारख्या साथीमध्ये ज्यांनी समाजामध्ये काम करून एक वेगळा पायंडा घालून दिला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला, अशा या थोर समाज सुधारक असलेल्या सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आहे. आणि त्यानिमित्त आम्ही सर्वजण नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करते आणि जयंतीच्या निमित्तानं सर्व महिला वर्गाला एवढंच सांगते की त्या होत्या म्हणून आपण आहोत आणि आपण या समाजामध्ये प्रतिष्ठेनं आणि सन्मानाने जगत आहोत.